नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं मला जरा नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नाव सागर शिवाजी गरुड, राहणार आष्टा.
बरं, आपल्या अल्विरॉन ऑर्गॅनिकचा जे हर्बोविटाचा एक ब्रँड आहे सर, फायटॉन म्हणून, फायटॉन ज्यूस, हे तुम्ही कोणत्या कारणासाठी घेतलं होतं आणि सर त्याचा तुम्हाला काय परिणाम जाणवला?
ते मी माझ्या पोटात आतड्याची सूज आलती, लिव्हरलाही सूज आलती आणि मूतखड्याचा बी त्रास होता आणि पोट साफ होत नव्हतं.
बरं, मग त्याच्यासाठी तुम्ही काय ट्रीटमेंट चालू होती तुमची? बाहेर ट्रीटमेंट कोणाकडे चालू होती का?
डॉक्टरांच्याकडे होते, म्हणजे सलाईनवरती औषध ते चालू होतं. पण त्यानं काही एवढा फरक पडला नाही.
बरं, म्हणजे डॉक्टरांच्याकडे तुमची ट्रीटमेंट चालू होती?
चालू होती.
त्यांना तुम्हाला काहीच फरक पडला नाही?
नाही.
पण हे फायटॉन ज्यूस तुम्ही किती दिवस घेतला आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी त्याचा फरक जाणवायला लागला?
एक फायटॉन ज्यूस घेतल्यानंतर एक 8 दिवसानंतर मला फरक चांगलापणे दाखवायला लागला.
बरं, म्हणजे जे तुम्हाला जो त्रास होत होता जेवल्यानंतर वगैरे, तो कम्प्लीट बंद आहे की थोडा कमी झाला वगैरे?
त्रास होत होता कंप्लीट पूर्णपणे बंद आहे, बंद. नाही नाही, पूर्णपणे बंद झालेला आहे.
क्या बात आहे. म्हणजे आता तुम्हाला तो त्रास पूर्ण जो जाणवत होता तो बंद झाला.
बंद झाला आहे पूर्ण.
म्हणजे तुम्ही डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता त्यासाठी?
डॉक्टरांनी मला बरेच पथ्ये सांगितलेले, हे खाऊ नका, ते खाऊ नका.
बर बर, क्या बात आहे, क्या बात आहे.
आता पूर्णपणे सगळं खातोय.
म्हणजे आता तुम्ही सगळं खाताय तरी सुद्धा तुम्हाला आता त्रास जाणवत नाही.
होय. नाही.
तर हे फायटॉन ज्यूसचा तुम्हाला हा एक खूप चांगला फायदा सर 8 दिवसामध्ये तुम्हाला हा जाणवतोय.
जाणवलं.
आणि मला वाटतं की असं की दवाखान्याचा जो खर्च आहे तो पण तुमचा जबरदस्त वाचला, बरोबर आहे ना?
जबरदस्त, होय.
तर अजून एक तुम्ही मगाशी बोलता बोलता बोला की तुमचा किडनी स्टोनचा तुम्हाला त्रास होता, बरोबर आहे ना?
हो.
तर त्याच्यावरती तुम्हाला काय आराम वाटतोय सर?
नाही, त्याचा बी आता काही त्रास जाणवना झाला आता म्हणजे.
बरं, म्हणजे जरा पाठीत दुखणं वगैरे किंवा असं त्याचा त्रास वाटत नाही का तुम्हाला?
नाही, काहीच नाही आता. नाही, काहीच नाही. पाठी ते दुखायचं, लघवी चरचरल्यानं व्हायचं, ते पूर्णपणे आता थांबलेलं आहे.
क्या बात आहे, बेस्ट बेस्ट बेस्ट. म्हणजे आता ह्या फायटॉन ज्यूसनं सर तुम्हाला एक खूप चांगला सर जबरदस्त रिझल्ट दिलाय आणि त्याच्यामुळे तुम्ही खूप समाधानी आहात असं दिसतंय, चेहऱ्यावरच तुमच्या जाणवतंय सर.
जबरदस्त रिझल्ट आहे. होय, समाधान आहे, होय. एकदम पूर्णपणे फ्रेशपणा आहे.
बरोबर आहे. बरं, तसंच समाजामध्ये सर असं भरपूर वेगवेगळ्या आजारासाठी आज सर लोक त्रस्त आहेत, तर तुम्हाला त्यांच्यासाठी तुमच्याकडून काय मेसेज जाईल सर?
त्रास नाही.
तुम्ही काय सांगाल लोकांना?
त्यांनी हा फायटॉन ज्यूस घ्यावा ही माझी खरोखर त्यांना म्हणजे विनंती आहे.
येस, अगदी बरोबर आहे सर.
ही घ्यावं तिने,
कारण काय आज आपण बघतोय कमी खर्चात, येस, मला तेच म्हणायचं
कारण कमी खर्चात असा, हां, कमी खर्चात हे औषध असं कुठेही उपलब्ध आपल्याला मिळणार नाही आणि एवढे फायदेशीर आहे की हेच नाही, त्याला तोड नाही कुठल्या औषधाला.
मिळणार नाही सर. हे औषध तर म्हणता येत नाही, एक ज्यूस एक आहे, ज्यूस एक आहे, पण त्याचे फायदे मात्र अनेक आहेत सर.
नाही, आयुर्वेदिक, हां, ज्यूसच हां आणि काय, होय.
वेगवेगळ्या आजारांना, वेगवेगळ्या रोगांना याचा आजपर्यंत फायदा झालेला आम्ही बघितला. ठरलेलं हे म्हणजे एक ज्यूस आहे सर. आणि गेल्या 1.5 वर्षापासून सर यांना मार्केटमध्ये हॅवॉक घातलाय. केल्यानंतर संध्याकाळी जे हा हा हा
ते काम थोडं केलं की बसायचं, म्हणजे घाम यायचा असं, म्हणजे काम करू वाटायचं नाही.
बर बर बर. म्हणजे आता हे फायटॉन ज्यूस चालू करून किती दिवस झाले साधारणपणे?
आता 1.5 महिना तरी झालेला आहे.
1.5 महिना झाला. तर 1.5 महिन्यात तुमच्या ह्या बऱ्याचशाच व्याधींवरती सर त्यांना काम केले.
1.5 व्याधीनं काम केलं.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि त्यांना ह्या ज्यूसनं तुमच्या सुद्धा जीवनामध्ये तुमच्या ज्या काही शारीरिक व्याधी होत्या म्हणा किंवा जे काही अडचणी होत्या त्या आपल्या या हर्बोविटाच्या ब्रँडनं तुम्हाला ह्या फायटॉन ज्यूसमुळे जो मिळालेला आराम आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात सर?
समाधान, पूर्णपणे समाधानी.
Okay, very good, very good. तुम्ही दिलेला सर ह्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद. Thank you.
Juice दाखवा सर जरा.